आज आपण इथे मोड आलेल्या मसुरीची मस्त झणझणीत चमचमीत अशी रस्सा भाजी केलेली आहे. फोडणीचं वरण केलेलं आहे. साधा सोपा असा स्वयंपाक दुपारच्या जेवणामध्ये केलेला आहे. नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात अगोदर इथे मी 2 कुकरचे डबे घेतलेले आहेत. आपण सगळ्यात अगोदर कुकर लावून घेणार आहे. आज मला बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे खूप गडबड होती. मग म्हटलं पटकन अर्धा तासामध्ये होणारा साधा सोपा स्वयंपाक करूया. इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे आमटी बनवण्याकरता. आमच्याकडे दररोज वरण भात, आमटी भात, सार भात, म्हणजे भाताबरोबर काहीतरी पातळ असं असावंच लागतं. म्हणजे नुसतीच आपली कोरडी रसभाजी वगैरे केली तर चालत नाही. त्यामुळे मी दररोज सार किंवा आमटी असे वेगवेगळे प्रकार केलेले असतात. आपल्या चॅनलवरती वेगवेगळे आमटीचे प्रकार, साराचे प्रकार आहेत, नक्की ते सगळे व्हिडिओ तुम्ही बघा. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे 1 कप आणि इथे मी गावरान आपली तुरीची डाळ घेतलेली आहे. म्हणजे बिना पॉलिशची जी असते ना, पॉलिश कमी असलेली ती घ्यायची आहे, पौष्टिक असते कारण ती. आता कुकर लावताना सगळ्यात अगोदर तांदूळ आपल्याला स्वच्छ इथे धुवून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर तांदूळ आणि डाळ 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता आपण हे कुकरमध्ये लावून घेणार आहे. तांदळाच्या इथं दीडपट पाणी घेतलेलं आहे आणि याचप्रमाणे इथं डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. डाळीमध्ये इथे मी थोडीशी हिंग आणि हळद घातलेली आहे, त्याच्याने चव पण खूप छान येते आणि आमटीला रंग छान येतो आणि डाळ चांगली मऊसूत शिजते. आता कुकरच्या बेसमध्ये खाली पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे आपला डाळ आणि तांदळाचा इथे कुकर लावून घ्यायचा आहे. 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे झटपट आपले डाळ आणि तांदूळ मऊसूत छान शिजतात. तुम्हाला जर माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवरती, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे माझा कुकर लावून झालेला आहे. त्यानंतर आता मी सगळ्यात अगोदर चपातीसाठी इथे कणिक भिजवून घेणार आहे. एक मोठा इथे बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेत आहे. मी बऱ्याच वेळा गव्हाचं पीठ एकदम 7 ते 8 किलो असं दळून आणते, म्हणजे ते बरेच दिवस जातं असं आपल्याला. या प्रकारे आता मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मोठ्या बाऊलमध्ये. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून याची घट्टसर अशी मस्त मऊसूद अशी कणिक भिजवून घ्यायची. या प्रकारे आता मी ही कणिक भिजवून ठेवते. पहिल्यांदा अगोदर भाजी करायच्या अगोदर जर कणिक भिजवून ठेवली तर कणिक चांगली भिजते आपली आणि मग पोळ्या पटकन होतात, फार वेळ लागत नाही, चिवट होत नाहीत आणि मऊसूत अशा मस्त होतात. मस्त कणिक भिजवून घेतलेली आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही अशी कणिक भिजवायची. सगळ्यात शेवटला ह्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि तेल घालून चांगलं तिंबून अशी मळून घ्यायची ही, म्हणजे आपली कणिक मऊसूत अशी राहते, कडक होत नाही. आता हे साईडला ठेवूया आणि आता आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी पहिल्यांदा फ्रीजमधनं मसुरी घेतलेली आहेत. मसूर असतात ना, ते मी अगोदर भिजवून त्याला मोड आणून घेतलेले आहेत. एक दुपारी अशी भिजवले आणि संध्याकाळच्या वेळेला चाळणीमध्ये काढून ठेवले. रात्रभरातनं त्याला छान मोड आले, सकाळी मस्त असे मोठे मोड आले होते या प्रकारे.
आता मसुरीला इथं मोड आलेली मसुरीची आपण रस्सा भाजी इथे करणार आहोत. त्यासाठी इथे पहिल्यांदा ते मसुरी धुवून ठेवलेली आहेत आणि त्यानंतर इथे मी कांदा चिरून घेते. कांदा आणि टोमॅटो आपल्याला लागणार आहे. आता मला जेव्हा गडबड असते की नाही त्यावेळेला मी या प्रकारे विळीवरच चिरते, कारण विळीवर मला जरासं फास्ट अगदी चिरून होतं. मी इथे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदा जरा अशा उसळींना किंवा रसभाजी जेव्हा करतो तेव्हा जास्त घालायचा, म्हणजे चव चांगली येते. आणि टोमॅटो पण घातला की आंबट गोड अशी चव येते, त्याच्यामुळे कलर छान येतो आणि चवही चांगली येते. कांदा टोमॅटो इथं चिरून झालेला आहे. आता पटकन मी कढई गॅसवरती गरम करत ठेवते. मी गॅस चालू केलेला आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे फोडणी करायची. अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत, त्यामुळे मोहरी चांगली उडू द्यायची आणि जिरे पण चांगले फुलायला लागले की याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. कांदा चांगला परतून घेतला, त्याच्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. आता कांदा टोमॅटो चांगला इथे परतून घेतला, त्याच्यानंतर मी इथे आलं लसूण पेस्ट घातली. शक्यतो मी आलं ठेचूनच घालते, आलं आणि लसूण असं, पण आज मी बाहेर जाणार होते त्याच्यामुळे म्हटलं पटकन आलं लसूण पेस्ट घालावी. त्यानंतर याच्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि हळद घातली. हिंग आपल्या डायजेशनसाठी खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे पचन चांगले होते. उसळीमध्ये शक्यतो हिंग घालायचा, म्हणजे पचन आपलं चांगलं होतं. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपण हे जे मोड आलेली मसुरी धुवून ठेवली होती ती सगळी याच्यामध्ये घालायची आणि चांगली या फोडणीमध्ये परतवून घ्यायची. एखाद मिनिटभर इथे मसुरी आपण ही चांगली फोडणीत परतून घेतलेली आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं आणि आता ही मसुरी शिजू द्यायची. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे, स्लो गॅसवरती ते शिजू द्यायची. तोपर्यंत मी इथं कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि आपले वरण झालेलं आहे का ते बघूया. इथे मी डाळ बाहेर काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशी ही डाळ शिजलेली आहे, मऊसूत अशी छान झालेली आहे. 3 शिट्ट्या मी केल्या होत्या पण मस्त डाळ शिजलेली आहे. त्यानंतर आता मी विस्करच्या साहाय्याने हे छान असं घोटून घेते, एकसारखी अशी करून घेते, म्हणजे आपण लगेचच याची आमटी करता येईल आपल्याला. आता एक 10 मिनटं झालेली आहेत, आपण बघूया की आपली मसुरी शिजलेली आहेत का म्हणून. या प्रकारे आपण जर तिखट मीठ काहीही न घालता नुसतं पाणी घालून पहिले शिजवून घ्यायची, म्हणजे ती पटकन लवकर शिजते. या प्रकारे मस्त मऊसूत अशी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. 1 चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे, 1 चमचा इथे मी गूळ घातलेला आहे आणि त्यानंतर 2 मोठे चमचे मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे.
तुम्ही इथं ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला तिखटाच्या ऐवजी मिरची आणि ओलं खोबऱ्याची पेस्ट मिक्सरमध्ये करूनसुद्धा ती घालू शकता, त्याची पण टेस्ट चांगली येते. मी इथे शेंगदाण्याचा कूट घालून ही भाजी केलेली आहे, त्याच्यामुळे चव खूप छान येते. या प्रकारे तुम्ही एकदा करून बघा, मस्त अगदी होते. आपण जे मसाले घातलेले आहेत ते पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स व्हावेत आणि करपू नयेत यासाठी थोडंसं पुन्हा पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला रस किती पाहिजे त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे. पुन्हा 5 मिनटं झाकण ठेवून वाफ काढायची आहे, म्हणजे मस्त अशी भाजी शिजते, मसाले सगळे एकजीव असे या भाजीमध्ये तयार होतात. तुम्ही बघू शकता अतिशय अप्रतिम झणझणीत आणि चमचमीत अशी आपली ही मोड आलेल्या मसुरीची भाजी तयार झालेली आहे किंवा रसभाजी म्हणू शकता किंवा उसळ म्हणू शकता. वरतून मस्त कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. गडबडीच्या वेळा पटकन अशी तयार होते. आता ही साईडला ठेवूया. त्यानंतर आता आपण आमटी फोडणी घालणार आहोत. त्यासाठी मी इथे एका पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये गॅसवरती गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आत्ता आपण इथे टोमॅटो आणि लसूण घालून मस्त फोडणीचं वरण करणार आहोत. त्यासाठी तेलामध्ये मोहरी घातली, जिरे घातले. मोहरी जिरे छान तडतडा लागल्यानंतर याच्यामध्ये मी एक टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरलेला. टोमॅटो चांगला याच्यात परतून घेतला थोडासा आणि त्यानंतर बारीक चिरलेला लसूण याच्यामध्ये घालायचा. लसूण आणि टोमॅटो दोन्ही व्यवस्थित हलवून घ्यायचे तिथे. त्यानंतर याच्यामध्ये आपण इथे लाल मिरच्या घातलेल्या आहेत. ह्या छोट्यावाल्या मिरच्या असतात ना त्या घालायचा, त्याचा स्वाद पण छान येतो आणि त्या दिसायला कलर पण मस्त येतो. त्यानंतर याच्यामध्ये हिंग घातलेला आहे, हळद घातलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि हे मिक्स करायचं आहे. तिखट मी इथं फोडणीमध्येच घातलेलं आहे, त्याच्यामुळे कलर छान येतो, चवही चांगली येते. त्यानंतर आपण जे वरण घोटून ठेवलेलं आहे ते सगळं याच्यामध्ये घालायचं आणि आता हे पूर्ण सगळं मिक्स करायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालायचं. मी वरणाच्या डब्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित फोडणीत वरण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर धणाजिरा पावडर 1 चमचा घातलेली आहे. 1 चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी ही आमटी आता उकळू द्यायची आहे. लसणाचा याच्यामध्ये पूर्णपणे स्वाद उतरायला पाहिजे. त्यानंतर हिरवीगार अशी छान फ्रेश कोथिंबीर घालायची आणि छान ही आमटी उकळू द्यायची. मस्त आपलं इथे लसूण आणि टोमॅटो घालून फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. बाजूला काढून ठेवते. त्यानंतर आता आपण इथे लगेचच चपाती करून घेणार आहोत. तवा गॅसवरती गरम करून घेतलेला आहे आणि आपण जी कणिक भिजवून ठेवलेली आहे ती पण आता मस्त अशी मऊसूत अशी भिजलेली आहे. बराच वेळ झाला कारण भाजी आणि आमटी होईपर्यंत कणिक छान भिजलेली आहे. लगेचच झटपट इथं पोळ्या करायला घेतलेल्या आहेत. एक कणकेचा उंडा तयार करून घेतला, पिठामध्ये घोळवून घेतला आणि छान अशी याची पोळी तयार करून घेतलेली आहे.
शक्यतो पोळी लाटताना कडेला पातळसर आणि मध्ये जाडसर होईल अशी या प्रकारे लाटायची आणि ओढायचं लाटणं म्हणजे काय होतं, पोळी छान अशी फुगते आपली, एकसारखी सगळ्या बाजूने होते. उलटी पालटी करून घ्यायची, सारखी हलवायची पोळी म्हणजे ती सगळ्या बाजूने एकसारखी लाटली जाते. पोळी इथे तव्यावरती घालून घेतलेली आहे आणि वरतून थोडंसं तेल लावायचं म्हणजे ती मऊसूत अशी छान होते. मस्त टम्म फुगतात अशा मस्त दोन्ही बाजूने मी तेल लावून घेतलेलं आहे आणि चांगली ही पोळी दोन्ही बाजूला मस्त शेकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपली इथे पोळी पण मी तयार करून घेतलेली आहे. या प्रकारे मी आता उरलेल्या सगळ्या इथे पोळ्या तयार करून घेते.
दुपारच्या जेवणासाठी मी पटकन अर्ध्या तासामध्ये सगळा स्वयंपाक इथे तयार करून घेतलेला आहे.
ताट मी वाढून घेते. मस्त ताटामध्ये अप्रतिम अशी चमचमीत झणझणीत आपली मोड आलेल्या मसुरीची रसभाजी,
लसूण आणि टोमॅटो घालून केलेलं मस्त असं हे फोडणीचं वरण
आणि त्यानंतर इथे मी कारळ्याची चटणी घेतलेली आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, नक्की तुम्ही बघा. मस्त अशी ही चटणी होते कारळ्याची, अतिशय पौष्टिक पण असते. त्यानंतर इथे आपण घरीच तयार केलेलं हे आवळ्याचं लोणचं. मी इथे दोन आवळ्याच्या लोणच्याचे प्रकार दाखवलेले आहेत आपल्या व्हिडिओमध्ये. या अगोदर मी व्हिडिओ ते अपलोड केलेले आहेत, नक्की ते दोन्ही लोणच्याचे प्रकार बघा. अतिशय अप्रतिम असं हे आवळ्याचं लोणचं तयार होतं.
अगदी मऊ लुसलुशीत अशी चपाती आणि इथे आपण पांढरा भात घेतलेला आहे आणि त्याच्यावर मस्त असं आपलं हे गरमागरम फोडणीचं वरण. साधा सोपा असा दुपारच्या जेवणामध्ये पटकन अर्ध्या तासामध्ये होणारा बेत केला. कोशिंबीर करायला वेळ नव्हती म्हटल्यावर पटकन सॅलेड इथे चिरून घेतले. मस्त असा हा दुपारचा स्वयंपाक तयार झाला. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. जरा जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया अशाच नवीन चविष्ट मस्त अशा रेसिपीबरोबर.
तोपर्यंत धन्यवाद.